जीव मारून टाकावा वाटतोय असा गुरु केला. बघा उदार माझा झाला झाला, मी पक्या गुरुचा चेला. बघा उदार माझा झाला झाला, मी पक्या गुरुचा चेला.
बघा उद्धार माझा झाला झाला, मी पक्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला झाला, मी पक्या गुरुचा चेला.
जय हो, हरी बोल. टाळी टाळी. लाखात एक माणूस मेला, भेटलाय असा गुरु.
भेटलाय असा गुरु, भेटलाय असा गुरु.
अर्थ नव्हता या जीवनाला, आयुष्य झालंय सुरू.
आयुष्य झालंय सुरू, आयुष्य झालंय सुरू.
माझा धरून हो हाताला, कानमंत्र मला तू दिला. माझा धरून हो हाताला, कानमंत्र मला तू दिला. बघा उदार माझा झाला झाला, मी पक्या गुरुचा चेला. बघा उदार माझा झाला झाला, मी पक्या गुरुचा चेला.
बघा उद्धार माझा झाला झाला, मी पक्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला झाला, मी पक्या गुरुचा चेला.
जवळ घेऊन लग्नापरी मार्ग मला दाविला.
मार्ग मला दाविला, मार्ग मला दाविला.
तेव्हापासून गुरुला माझ्या काळजात ठेविला.
काळजात ठेविला, काळजात ठेविला.
सत्याचा मार्ग लावून मला ज्ञानाचा बदलाय प्याला. सत्याचा मार्ग पाजून मला ज्ञानाचा बदलाय प्याला.
आदेश.
बघा उदार माझा झाला झाला, मी पक्या गुरुचा चेला. बघा उदार माझा झाला झाला, मी पक्या गुरुचा चेला.
बघा उद्धार माझा झाला रे झाला, मी पक्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला रे झाला, मी पक्या गुरुचा चेला.
जीव ओवाळून टाकावा वाटतोय, असा गुरु राम केला. जीव ओवाळून टाकावा वाटतोय, असा गुरु राम केला. बघा उद्धार माझा झाला रे झाला, पक्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला रे झाला, मी पक्या गुरुचा चेला.
बघा उद्धार माझा झाला रे झाला, मी पक्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला रे झाला, मी पक्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला रे झाला, मी पक्या गुरुचा चेला.
चैतन्य कानिफनाथ महाराज की जय. कानिफनाथ महाराज हा पक्क्या गुरुचा चेला आहे. कच्च्या गुरुचा चेला असता तर श्रीराज्यातून परत बाहेरच आला नसता. पण पक्क्या गुरुचा चेला होता म्हणून श्रीराज्यात राहिला नाही, रमला नाही. खूप प्रयत्न केला, सगळ्यांनी खूप प्रयत्न केला, खूप स्त्रियांनी प्रयत्न केला, पण काहीही झालं नाही. शेवटी कानिफनाथ महाराजांनी सांगितलं, आता मला जायचंय. आता मच्छिंद्रनाथ महाराजांनी विचार केला, जर आता कानिफनाथ महाराज गेले तर गोरक्षाला भेटतील कुठं ना कुठं आणि भेटून सांगतील या ठिकाणी तुमचा गुरु आहे आणि मला हे सगळं राजवैभव सोडून मला जावं लागेल. त्यामुळे मच्छिंद्रनाथ महाराज म्हणतात, थांबा थांबा, इथेच थांबा, कशाला जाताय, थांबा. परंतु नाही, मला जायचंय, मी या ठिकाणी श्रीराज्यामध्ये राहणार नाही. मी या मच्छिंद्रनाथांसारखा नाथ नाही. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविधी परोपकारे, अरे बुडतई जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या. नाही नाही, जगाचा उद्धार करण्यासाठी आम्ही वैकुंठावरून आलेलो आहोत. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. नाही, मला या ठिकाणी राहायचं नाही, मला जायचंय. कानिफनाथ महाराज सगळ्यांच्या विरोधाला सामोरं जाऊन कानिफनाथ महाराजांनी श्रीराज्य सोडलेलं आहे.